Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोपे 25 English sentences with Marathi meaning बघणार आहोत. So let's start the video. I hope so. मी अशी आशा करतो. This can't be. हे होऊ शकत नाही. I am waiting for you. मी तुझी वाट पाहत आहे. I am feeling hungry. मला भूक लागत आहे. He will come in a day. तो एखाद्या दिवशी येईल. This is so easy. हे किती सोपे आहे. Think it over. या बाबतीत विचार करा. Don't be childish. बालिश बनू नका. What are you doing? तुम्ही काय करत आहात? Don't get me wrong. मला चुकीचे समजू नका. He just came casually. तो अगदी सहज आला. Whose house is this? हे घर कोणाचे आहे? I know everything. मला सगळं माहीत आहे. Think before you speak. विचार करून बोला. Why are you silent? तू शांत का आहेस? Apply oil to your hair. तुझ्या केसांना तेल लाव. Keep looking around. आजूबाजूला बघत राहा. Hold your tongue. तोंड सांभाळून बोल. Sweep the house. घरात झाडू मारून घे. Here is the notebook. ही वही घे. This isn't real. हे खरं नाही आहे. I noticed that. माझ्या ते लक्षात आले. What's the matter? काय झालं? Is someone there? तिथे कोणी आहे का?
God knows who made this. देव जाणे हे कोणी बनवलं. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.